नागपूरच्या गणेशपेठ पोलिसांनी गांजा तस्करीतील मास्टरमाइंड अजहर मझर याला अटक करण्यात यश मिळविले. तो गेल्या चार महिन्यापासून फरार होता. त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. चार महिन्यांपूर्वी गणेशपेठ पोलिसांनी एक गांजा कारवाई करत तीन किलो गांजा जप्त करत एका आरोपीला अटक केली होती. मात्र यातील गांजा तस्करी करणारा मुख्य आरोपी हा फरार होता. पोलीस त्याचा सतत शोध घेत होते, मात्र तो पोलिसांना चकमा देत वेगवेगळ्या शहरात फिरत होता. त्याने आपला मोबाईल सुद्धा बंद करून ठेवला होता. मात्र पोलिसांना तो नागपुरात येणार असल्याची गुप्त माहिती मिळाली आणि पोलिसांनी त्याला बेड्या ठोकल्या. हा आरोपी गांजाची मोठ्या प्रमाणात तस्करी करून त्याचा पुरवठा आणि विक्री करत होता. पोलीस आता त्याचे अड्डे आणि तो गांजा कुठून आणतो, कोणाला विकतो, यात आणखी कोणाचा सहभाग आहे का याची माहिती घेत आहे.
अ, गणेशपेठ अ, पोलीस स्टेशनचे तपास पथकांनी एक चार महिन्यापूर्वी गांजाची कारवाई केली होती. त्यामध्ये तीन किलो सातशे सोळा ग्रॅम पकड गांजा हा पकडण्यात आला होता. सदरचा गांजा हा फरार याच्यातील फरार आरोपी अ, शेख अझर मझर याच्या घरून आपल्या आपण अ, प्रा- हस्तगत केला होता. त्यामध्ये आपण घटनास्थळावरनं अ, शेख अ, शफीक अहमद वल्द अनिस अहमद याला आपण घटनास्थळावरून अटक केलं होतं आणि यातील मुख्य आरोपी हा शेख अझर मझर हा घटना घडल्यापासून आज पाहतो हा फरार होता. आपण वेळोवेळी अ, त्याच्या पा तपासावर होतो, तपास पथक अ, ही त्याच्या तपासावर होते. वेळोवेळी आपण अ, मा- गुप्त गुप्त बातमीदारामार्फत माहिती घेतली आणि माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली माननीय D C P madam Mahak Swami madam, माननीय A C P Anita More madam, माननीय वपुरी साहेब अ, पंडित साहेब आणि तपास पथक प्रमुख अ, मल्हारी डोईफोडे आणि त्यांच्या पा- टीमने काल अ, दिनांक चौदा दोन दोन हजार पंचवीस रोजी सदर आरोपीबाबत माहिती प्राप्त करून आरोपी हा अ, गणेशपेठ येथे नागपूर शहरात येणार असल्याची माहिती प्राप्त करून त्यास अ, ताब्यात घेऊन काल अटक करण्यात आलेली आहे. पुढील तपास का कारवाई करण्यात त्याला ताब्यात घेतलेला आहे. पुढील तपास अ, करीत आहोत. चार महिन्यापासून हा अ, याचे मोबाईल वगैरे बंद होतात, तरी आमच्या अ, माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तपास पथकाने खूप चांगली कामगिरी केलेली आहे. तरी याच्या मोबाईल वगैरे बंद होते, पण एक अ, माहिती अ, माहितीगार आणि अ, ब- गुप्त बातमीदारामार्फत यांनी माहिती कलेक्ट करून हा वेळोवेळी अ, बाहेरच्या जिल्ह्यात अ, कुठे फिरत होता, कुठे अ, लपून ठेवलेला होता, त्याबाबत आता सखोल तपास अ, करायचा आहे. आणखी काल त्याला ताब्यात घेतलेला आहे, सखोल तपास करण्याचा बाकी आहे. हा रेकॉर्डवरील आरोपी आहे. याच्या याच्या अगोदरच याच्या चारशे हा याच्या चारशे अठ्ठेचाळीस ऑब्लिक चोवीस एन डी पी एसच्या गुन्ह्यात त्याला अटक करण्यात आलेली आहे. त्या अगोदरच याच्यावरही अ, गणेशपेठ हद्दीतच चारशे एकोणतीस ऑब्लिक चोवीस एन डी पी एसचाच गुन्हा दाखल होता. याच्या हा अंमली पदार्थाचा अ, अंमली पदार्थाचा विक्री करणारा हा रेकॉर्डवरील आरोपी आहे.